हाय नमस्कार आपल्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण? तर भावा बहिणींना आम्ही गेलाय बघा आता कामाला. तर मी काय केलंय, टमाट्याची चटणी आणि बाजरीच्या भाकरी केल्यात. तर तुम्ही पण काय काय भाज्या बनवल्या, काय काय केलं मला कमेंटमध्ये सांगा. तर कसं आहे भावा बहिणींनो, आता मी लागले माझ्या मरणाने मरायला. तर माझीच मला व्हायना, आपलं दुःख पाप कसं तरी करते, त्या लेकराला सांभाळते. आणि ह्या योगीनं रातभर मला झोपू दिलं नाही बघा. रातभर येते माझ्या उशाला बसते, मला गचा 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 हिंडाळते. भावा बहिणीनं मला मला सुद्धा झोप येत नाही, माझा त्रास माझ्या मागं. आणि तिनं इतका त्रास रात्री दिला की मापाच्या बाहेरच. काय तुम्हाला सांगायचं, रडते काय वराडते काय, माझं असं केलं माझं तसं केलं. आता भावा बहिणीनं मी काय ते ज्याच्या त्याच्या नशिबाचा भोग ही. आता तिच्या नशिबात काय लिहिलेलं होतं मला माहीत आहे का? होतावर एवढं प्रयत्न आपण केलं. आणि ह्यांच्या नवऱ्यांचं काय झालं काय झालं की लगेच माझ्या मागं लागत्यात भावा बहिणीनं. आणि मी माझ्या दुखण्याला तरसून गेली. काय करून काय नाही झालंय. मी इकडं पळते तिकडं पळते, ह्याला विचारते कुठला डॉक्टर चांगला आहे त्याला विचारते. तर भावा बहिणीनं आपल्याला जायचं म्हणलं मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडं तर त्याला रुपये लय लागत्यात. लगेच आपली येते घरी झुरत बसते की कसं करायचं काय करायचं सांगा भावा बहिणीनं. आणि ह्यांनी लावलाय मला त्रास. आता त्रास कुणा कुणाचा सोसू सांगा ना. तेव्हा काय आला भावा बहिणीनं आवी बी जेवायला. आपलं उठतंय जातंय कामाला, त्याच्या डोक्यात त्याचं टेन्शन. तर भावा बहिणीनं मी तर त्याला काहीच सांगत नाही. ते लगेच म्हणतो कामावर आलं की झालं हिचं चालू, तुला दवाखान्यात जाय ना वय ही आहे ना वय. आता भावा बहिणीनं तोच नेतोय मला दवाखान्यात, मग तोच ऐकतोय डॉक्टर काय सांगतात काय नाही ते. मग आता ते म्हणाल तशा गोळ्या बी खाते ही बी करते भावा बहिणीनं. पण माझ्या अंगातले काय आग राहेना, असं सुया टोचल्यावाने होतंय ते काय राहेना. आता गोळ्या तर आपण वेळेच्या वेळेला सांगल तसं खातोय हे करतोय. आता नक्की करायचं काय ना, असं नुसतं मला येड्यावाने होतंय की कुठं जावं कुठं नाही होतंय बघा भावा बहिणीनं. आता ते जेवाय आलाया,
हाय भावा बहिणींना, काल जेव्हा आले भावा बहिणींनो, काय भावा बहिणींनो, रातून म्हणजे रातून दिवस आलो की वाढणार काय बंद झालंच नाही. ते रातच्यापासून येवाय त्या भावा बहिणींनो झोप सकट नाही बघा मला तर. आता काय करावं लागेल सांगा तुम्ही.
माझं होतं ते होतं.
आता माझं झालं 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 झालंच. हे आपली एवढं काय म्हणतोय हो मी, ते आपलं ते येवाय ते राष्ट्रापासून येवाय ती तर काय मी तरी त्याला करू.
आलं बाबा बोललो म्हणलं चाप कस खावत जावं म्हणलं कामाला मागणार उकडतंय पण लय.
आता मी आले तिकडं तर आलती तर कच टाकत होता ना तुम्ही, कुठं टाकत होता?
आहे तर जवळ तर काम.
तेव्हा का असं आहे भावा बहिणीनं, काय करायचं आता? जेवण आले की जाईल की
सुख नाही बाबा बोललो कामात, सुख नसतं.
सुख नसतं लोकाचं काम करायचं म्हणल्या भावा बहिणीनं. ही आता मला पण आलती ती पोरगी बोलवाय की म्हणली तुम्हाला मालकांनी बोलावलंय कामाला. तर म्या म्हणलं माझी अजून तब्येत ठीक नाही तर मी कशी कामाला येऊ? म्हणलं सांग त्यांना की त्यांना अजून बरं वाटाना. तर कवाशी बरं वाटतंय काय माहिती बाया, नको नको वाटतंय लय अव हे झालंय भावा बहिणीनं. आणि ह्या योगीनं एक त्रास लावला या डोक्याला आमच्या.
विवाहाची होती.
काय माझं असं केलं, माझं तसं केलं, तुम्हीच केलं, असं केलं का, आम्ही काय केलं? तुझ्या नशिबात लिहिलेलं ते चुकत नाही. ज्याच्या त्याच्या आता कोणाच्या नशिबाला कोणाचं नशीब ग घासून जमतंय का भावा बहिणीनं? तर आता माझ्या दोन्ही लेकींचं तसंच चाललंय भावा बहिणींनो. ज्ञान कसं चाललंय निम्या वयात, आता काय करता येतंय का? आता त्या पूनमची बी तीन लेकरं बाळ ही ते बी म्हणते मला इतक्या लांब देऊन बसली, भेटा यायना काय व्हायना. आता भावा बहिणीनं माझं हे असं झालं या. आता तिला म्हणते की तोपलं तू लग्न कर दुसरं तुझ्या मनाने ही कर, आम्ही करून दिलेलं तर असं झालं, तुझ्या नशिबाचा खेळ खंडोबा ही. तर भावा बहिणीनं नव्हतं कळत त्यांना की नवरा कसला काय हे त्यांना काय कळत नव्हतं.
काढू काढू
नवरा आमच्याच मनाने करून दिल्या तर बघा, आणि त्या आमच्या मनाने तयार झाल्या त्या बघा, आई वडिलाच्या मनाने त्या तयार झाल्या त्या लग्न करायला दिलं करून.
ते कोणी बघू चांगलं मस्त चांगलं चांगलं
त्यांना नव्हतं एवढा समज कळत नव्हतं भावा बहिणीनं.
काढू काढू
मग आता मी काय म्हणते की कशाला मग पिंगा घालत बसते या, बघ की आपलं कर दुसरं लग्न, जिथं सुख सामान लागल तिथं.
आणि चालू आणि चालू काढू चांगलं काढू.
मग काय करायचं, कुठवर भावा बहिणीनं सांगायचं शिकवायचं. आता आपण भरपूर सांगतोय शिकवतोय तर काय फरकच पडाना आणि कायच व्हायना, मग काय करायचं बरं? आणि उठते सुट्टी आणि माझ्याच मागं लागते, उठते सुट्टी आणि माझ्याच मागं लागते. मी म्हणलं ए बाया की माझ्या दुखण्याला मी आधी गायला, मला काय अजून बरं वाटाना हे व्हायना, माझं सगळंच बंद झालंय, कामधंदा बंद झालाय, हे झालाय. त्या आवीच्या मागं आवीचं त्याच्या गाडीचा आलाय हप्ता, ते आपलं खातंय उभ्या वानव्यानं आण पाणी की पळतया. आता तेव्हा का खायला की लगेच भावा बहिणीनं खाल्ल्याला का जिरं सुद्धा नाही, लगेच कामाला बोलावते ते. जरा नरड्याच्या खाली सुद्धा उतरू देत नाही ते, की लगेच काम चालू नाही वय ती वाकून काम हे करायचं म्हटल्यावर नरड्याला यायचं.
लोकाचा पैसा आणि लोकाचं काम करायचं म्हणल्यावर काय सुखाचं नसतं, सोपं नसतं. भावा बहिणीनं आम्ही बी शेतीत काम करायला गेलो ना तरी अडीचशे रुपये हजरीत आम्हाला म्हणल ती कामं करायला लागते. ती खत टाकायला लागतं, की खड्डं खांदायला लागतात त्या पेरूनला ह्यांना वाटल ती जे मालक त्यांच्या मनाला सांगल ती कामं आम्हाला करायला लागते ती. मग भावा बहिणींनो सोपी काम आहे ते का? आणि कष्ट केल्याशिवाय आपल्याला मार्ग आहे का? तर आता भावा बहिणीनं मी गोळ्या बी दाखवल्या का नाही, बदलून दिल्या गोळ्या, तरी माझ्या अंगातली काय आग राहीना, नुसती आगीचा डोंब उसळतो ना, असं उकडाही लागलं की नकोच वाटतंय, कुठं जावं कुठं नाही भावा बहिणीनं होतंय, काय करू मला तर सुसा नाही.
ते खायला जाऊ दे.
आणि ह्या योगीनं एक लावलाय तारास, योगीचा एक तारास, आवीचा एक तारास, आता सु सुतारास भावा बहिणीचा कोणाचा, ह्याने च्याव च्याव करायचं, त्याने च्याव च्याव करायचं. थोरला वाज बायको इथं आली, काय झालं, आपण काय म्हणायला लागलं त्याला एक लगेच म्हणलं का नाही अरे असं तसं की लगेच ती लई शहाणपणा शिकवायला लागली, चल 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 आपल्या घरात चल, आपल्या घरात चल. आता भावा बहिणीनं मी सांगू कोणाला आणि बोलू कोणाला, असा कात्रीत जीव आहे बघा कात्रीत माझा, काय तुम्हाला सांगू. तर आता काय टाकतो इड बायकोला लिमोन्या झाला, असं झालं तसं झालं, आता मी काय त्याची दुश्मनी नाही वय, हा सांगा बरं. आणि ही ही मायरो त्याची पोरगी आणि माझी नात, असं तिच्या हातातनं भावा बहिणीनं मी मोबाईल घेतला ना का असा तो हात होता माझा, जे अशी तिनं लाज जे हाणली ते माझा हातच खापा खापा सुजला सुजला. भावा बहिणीनं तिथनं जे मी आजारी पडली तेव्हा का अजून नीटच नाही. तर मी म्हणलं बाया मायरोने लाथ हाणले म्हणून माझा ह्यो हात सुजला. वाटोळं केलं माझं, हिनं असं केलं माझं, ह्यांनी तसं केलं. आणि त्याचं काय, ही लय शाने आहेत, उठ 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 चल, आ, उठ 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 चल. आ, मग मी म्हणते जा बाबा जा जा जा, नको मला टेन्शन देऊ, माझं मला टेन्शन आहे आणि तुम्ही टेन्शन देऊ नका. आणि मग म्हणतो तुला कशाला आम्ही टेन्शन देतोय. आता भावा बहिणीनं मी सांगायचे माझं कोणाला सांगा की, हा ह्यांचं घेते मी ऐकून, पण माझं कोणच ऐकून घ्यायना. मग ह्यांना असं होतंय, हो बाबा तुम्हाला त्याला तसं होतंय, ह्याला असं होतंय. आपण हे मला सांगते ती, पण मी कोणाला सांगू माझं?
माझं कुणाला मी सांगू की मला असं होतंय तसं होतंय? आणि मी सांगायला लागली का नाही म्हणजे काय म्हणायचं, हो तिचं सारखंच आहे. अरे बाबांनो, तुम्ही आज नाही उद्या नीट वाचाल, चांगलं तरतरीत वाचाल ही, पण ही मला लागलेला भोग ह्याचं काय? भावा बहिणीनं मला किती टेन्शन येत असेल की मला जास्त ही झालाय प्रकार आणि ह्या प्रकारातनं नाहीच मी उपजारे आली किंवा नाहीच लईच खंगाय मी लागली, तर भावा बहिणीनं माझं काय? अं? मला किती टेन्शन येत असेल. मी घेते ह्यांचं ऐकून, पण माझं कोण ऐकून घेतंय का? तर भावा बहिणीनं ह्याने चावचाव त्याने चावचाव, ही बोलतंय मला ती बोलतंय, म्हणून भावा बहिणीनं मी सांगायचं सुद्धा टाकून दिलंय की मी कोणाला सांगत नाही की मला किती बी त्रास झाला ना तर माझा मी भुगती आणि तसंच माझे मी करत राहते. असं वाटतं की कामात जर आपण व्यस्त असलो ही तरी जे आपल्याला यातना होत्या, जे आपल्याला त्रास होतोय त्यात विसरून जाईल, ही होईल. पण ना भावा बहिणीनं विसरू शकत नाही मी. असं जे होतंय माझे की जीवाची तलकी तलकी होतीय. आता जाऊ कुठल्या हॉस्पिटलला आणि जाऊ कुठं काय, ही डोकं चाला नाही बघा माझं. माझं कसं हे शांत शिर्यार असं गार असं वाटायला पाहिजे, नुसत्या अंगातनं वाफा निघाल्यावाने होतंय भावा बहिणीनं मला. तर माझा जीव तरसून तरसून जातोय की नको वाटतंय, असं वाटतंय गार पाणी पिते बघा, किती गार पाणी पिते मी, तरी बी काय असं शांत वाटाना मला. आणि असं ऊनही पडलं, लय उकाड्यात थांबली, लय उकाड्यात ब बसली की इतकी तलकी होते ना भावा बहिणीनं माझे की कुठं जाऊन कुठं नाही होतंय, असं येड्यावाने होतंय मला.